जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. भारत सरकारने अर्थात केंद्र सरकारने देशभरातील रेशन कार्ड धारकांसाठी मोठी चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. केंद्र सरकारच्या PMGKAY म्हणजेच प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेला तब्बल 5 वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने 1 जानेवारी 2024 पासून पुढील 5 वर्षाच्या कालावधीसाठी PMGKAY या अन्न योजनेअंतर्गत देशातील जवळपास 81.35 कोटी लाभार्थ्यांना म्हणजेच रेशन कार्ड धारकांना मोफत म्हणजेच फ्री रेशन धान्य देणार आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली अलीकडे झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत हा दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला होता. या PMGKAY योजनेची अंमलबजावणी 1 जानेवारी 2024 पासून संपूर्ण देशभरात सुरू झालेली आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत फ्री म्हणजेच मोफत तांदूळ, गहू आणि भरड धान्य व इतर धान्यांचे वाटप केले जाणार आहे. One nation one ration card ही योजना देशभरात राबविण्यात येणार आहे. या उपक्रमाला डिजिटल इंडियाची साथ मिळणार आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत लाभार्थी शिधापत्रिका धारकांना देशभरामधील कोणत्याही राज्यातून किंवा कोणत्याही शहरातून one nation one ration card या योजनेअंतर्गत फ्री म्हणजेच मोफत अन्नधान्य मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.